गटशेतीची नवीन पॉलिसी निर्माण करा असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. गटशेतीमुळे शेतकऱ्यांचं परिवर्तन करू शकतो असंही मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय.
जी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजे पोकरा योजना ज्यावेळेस आपण सुरू केली त्यावेळी आपल्या डोक्यात हाच विचार होता की आपण हे जे काही एखाद्या गावामध्ये दोन बी बी एफ देऊन टाकले, एखाद्या गावामध्ये एखादा ट्रॅक्टर देऊन टाकला, एखाद्या गावामध्ये दहा लोकांना त्या ठिकाणी ड्रीप देऊन टाकलं, अशा प्रकारे चालणार नाही. गावाला सॅच्युरेशन पद्धतीत न्यावं लागेल आणि लोकांना नीट यांत्रिकी शेतीकडे आपल्याला न्यावं लागेल. या दृष्टीने आपण वर्ल्ड बँकेसोबत त्या ठिकाणी ही योजना सुरू केली. आज आमचे कृषी मंत्री देखील या ठिकाणी आहेत आणि आमचे अप्पर मुख्य सचिव कृषी देखील, आमचे प्रधान सचिव देखील या ठिकाणी आहेत. मी त्यांना या निमित्ताने विनंती करणार आहे की हे गटशेतीचं इतकं मोठं आंदोलन पुन्हा महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे, तर आपण गटशेतीची नवीन पॉलिसी, एक नवीन नीती या महाराष्ट्रामध्ये आणू आणि गटशेती करणाऱ्यांना कशी आपल्याला मदत करता येईल, त्यात कसं योगदान करता येईल आणि गटशेतीला आंदोलनाचं स्वरूप कसं करता येईल, अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू.
जो शेतकरी जिनके पास छोटी ज़मीन है, क्या हम उनकी खेती को प्रॉफिटेबल बना सकते हैं? क्या हम अपनी खेती का खर्चा कम कर सकते हैं? क्या हम आमदनी बढ़ा सकते हैं? क्या सही नॉलेज और सही सीख से क्या हम अपनी उपज बढ़ा सकते हैं? जो काम आप लोगों ने करके दिखाया है उससे हमको समझ में आ रहा है कि हाँ, ये मुमकिन है और इसके पीछे हम सबका योगदान है। सबसे पहले तो देवेंद्र जी, आपका इसमें योगदान है। आपकी टीम हमेशा हमारे साथ रही है। जब भी हमको कोई जरूरत रही है, शेतकरी को कोई जरूरत रही है, आपकी टीम हमारे साथ रही है।